चेरीजन फाऊंडेशनतर्फे शिलाई मशीन व ब्युटीपार्लर प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप. रोहिदासवाडी, गोरेगाव येथे दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी चेरिजन फाउंडेशनच्या वतीने शिलाई मशीन व ब्युटीपार्लर प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास चेरिजन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा, संस्थेचे कोऑर्डिनेटर सचिन वाघ व किशोर झेमसे उपस्थित होते. तसेच रोहिदासवाडी अंगणवाडी सेविका सौ अर्चना गिरीश गोरेगावकर व अंगणवाडी मदतनीस सौ कोमल रोशन गोरेगावकर सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या प्रसंगी वाघ सरांनी महिलांना व्यावसायिक प्रशिक्षणाचे महत्त्व स्पष्ट केले. तसेच या कौशल्याच्या माध्यमातून आर्थिक प्रगती साधता येते याबाबत मार्गदर्शन केलं. महिलांना शिलाईचे प्रशिक्षण सौ सुजाता इंगळे मॅडम यांनी तर ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण सौ अनिता चौधरी मॅडम यांनी दिले. त्यांच्या उत्कृष्ट कार्याची विशेष प्रशंसा करण्यात आली. यावेळी शिलाई वर्गातील 13 महिलांना आणि ब्युटी पार्लर वर्गातील 7 महिलांना बेसिक व ॲडव्हान्स प्रशिक्षणाची प्रमाणपत्रे देण्यात आली. विशेष म्हणजे मागील 3 वर्षात चेरिजन फाउंडेशनमार्फत 300हून अधिक महिलांना विविध कौशल्यांमध्ये प्रशिक्षण देण्यात आले असून अनेक महिला स्वावलंबी होण्याच्या मार्गावर आहे.
वकील पण झालो. आणि दुसरं महत्त्वाचं सांगताना की याच पद्धतीचं काम आदिवासी महिलांमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये होतं नोकरी म्हणून. तर अशा दोन तीन भूमिका आहेत.